नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, मांढरची काळूबाई ही आपल्या सर्वांची लाडकी आई, सदैव आपणासाठी धावून येणारी, सदैव आपलं रक्षण करणारी, वेगवेगळे चमत्कार दाखवणारे, दुष्ट शक्तीपासून आपलं रक्षण करणारी अशी ही कनवाळू आई. वर्षभर आपण तिची पूजा करतच असतो, लाडानं, प्रेमानं, मायेनं. परंतु पौष पौर्णिमेला आईची विशेष पूजा करणं हे फार गरजेचं असतं आणि फार आनंदाची गोष्ट असते. आज या जानेवारी महिन्यातली पौष पौर्णिमा पंचवीस गुरुवार दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी आहे. अनेक लोकांच्या मनात असा प्रश्न येतो की आम्हाला मांढरगडावरती यात्रेला जाता येणार नाही, तर मग आम्ही घरच्या घरीच काळूबाईची विशेष अशी पूजा कशी करू ज्यामुळं आईला त्याचा आनंदही होईल आणि आम्हाला पण पूजा केल्याचं समाधान लाभेल. या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम हे लक्षात घ्या, सातारा जिल्ह्यामध्ये <clears throat> Wai शहरापासून वाईच्या उत्तरेला वीस बावीस किलोमीटरवरती मांढरगड आहे. खरं पाहिलं तर हे सह्याद्री पर्वताच्या रांगा भल्या उंचच्या उंच, पाऊस इथं जादा असतो, थंड हवाही जादा असते, असे एक ठिकाण आणि इथं मांढरदेवीचं वास्तव्य आहे. आता हे वास्तव्य कसं झालं तर हजारो वर्षापूर्वी मांडव्य ऋषी इथं तप करत होते आणि म्हणूनच या गडाला मांढरगड असं नाव पडले किंवा मंदार पर्वताला अपभ्रंश होऊन मांढरगड असं नाव पडले. तर हे मांडव्य ऋषी जप तप करत होते आणि त्यांनी यज्ञाचं देखील आयोजन केलं होतं जनकल्याणासाठी. परंतु शंकराकडून वरदान प्राप्त केलेला लाख्यासूर हा राक्षस त्यांना त्यांच्या भक्तीमध्ये व्यत्यय आणत होता, भक्ती उधळून लावत होता. त्यावेळेला मांडव्य ऋषींनी, आणि काही काही ठिकाणी असा उल्लेख आहे की मांडव्य ऋषीची पत्नी मंडाबाईने शिवशंभोची आराधना केली की मला यातून वाचव. त्यावेळेला शिवशंभो म्हणले की तू पार्वतीची आराधना कर. त्यावेळेला पार्वतीची आराधना केल्यानंतर पार्वती माता कालीच्या रूपामध्ये मांढरगड परिसरामध्ये प्रविष्ट झाली, उत्पन्न झाली आणि तिनं लाख्यासुराशी युद्ध चालू केलं. मात्र लाख्यासुराला वरदान असल्यामुळं तो दिवसा मरत नव्हताच, परंतु त्याच्या शरीरामधून जर रक्त खाली सांडलं तर त्यातून जितके रक्ताचे थेंब खाली सांडायचे तेवढे लाख्यासूर अधिकच निर्माण व्हायचे. हे युद्ध काही दिवस चाललं होतं. लाख्यासूर जेवढा प्रतिकार करत होता तेवढा तो वाचत होता आणि काली आणि लाख्यासूर हे घनघोर युद्ध झालं होतं, कोणच हार मानत नव्हतं. त्यानंतर कालीच्या लक्षात आलं की याचं रक्त खाली सांडल्यानंतर त्यातून राक्षस निर्माण होतात, म्हणून ह्या कालीनं काळूनं त्याचं रक्त प्राशन केलं आणि त्याचा वध केला आणि हा वध पौष पौर्णिमेच्या रात्री झाला. आणि म्हणूनच आपल्या काळूआईचा विजय उत्सव म्हणून या दिवशी भली मोठी यात्रा भरती, लाखो लोक इथे येत असतात श्रद्धा विश्वासानं. अनेक लोक काळूआईची भक्ती करत असताना एवढ्या गर्दीतून किंवा एवढ्या लांबून लोकांना यात्रेला जायला नाही जमत. काळूआईचे करोडो भक्त आहेत, त्यातले दोन तीन चार लाख भक्त येतात, पण बाकीचे भक्त घरीच असतात आणि त्यांना देखील असं वाटत असतं की आपल्या आईची काहीतरी विशेष पूजा करावी, आज आपण मांढरगडावरती यात्रेला नाही गेलो. त्यामुळं मग ते मला प्रश्न विचारतात की विशेष पूजा कशी करायची. आता विशेष पूजा करत असताना हे लक्षात घ्या की अनेक लोक लोकांच्या घरी काळूआईचा मुखवटा असतो किंवा ती फायबरची मोठी मूर्ती असते, तर काही लोकांनी नुसता मुखवटा ठेवलेला असतो, काही लोकांनी फोटो ठेवलेला असतो. तर सर्वप्रथम पौष पौर्णिमे दिवशी त्या मुखवट्याला पंचामृताने अभिषेक घाला. मुखवटा नसेल तर फोटोला देखील पाण्याने व्यवस्थित पुसून घ्या. हा अभिषेक झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय की फोटो असो किंवा मुखवटा असो, त्याला मळवट भरून घ्या. मळवट हे सौभाग्याचे देखील प्रतीक आहे आणि विजयाचे देखील प्रतीक आहे. मळवट भरून घ्या. त्यानंतर आईची मूर्ती असेल, उभी मूर्ती असेल फायबरची, तर त्याला नवीन साडी नेसवा. शक्यतो ही साडी हिरव्या कलरची असावी. आणि जर मुखवटा तुम्ही खाली ठेवला असेल किंवा फोटो ठेवला असेल तर त्याला एक नवीन वस्त्र अर्पण करा. हे झाल्यानंतर एकवीस लिंबाची माळ गळ्यामध्ये घाला आईच्या. खरं पाहिलं तर काळू ही काली माता आहे आणि कालीच्या गळ्यात ज्या नरमुंडाच्या माळा आहेत याचं प्रतीक म्हणून लिंबू आणि या लिंबाची माळ गळ्यात घाला. त्यानंतर जिथं काळे काळू आई आहे, काली माता आहे, तिथं तिचे शिपाई अदृश्य रूपात असतात. ते भक्तांना त्रास देत नाहीत, भक्तांच्या रक्षणासाठी असतात. या शिपायांना सुद्धा या युद्धामध्ये या शिपायांचाही हात होता, म्हणून शिपायांना देखील बळी देण्याची प्रथा आहे. पण बळी म्हणजे एखाद्या प्राण्याचा जीव घेऊन नाही. एक कोहळा घ्या, त्याच्यावरती हळद कुंकू लावून घ्या आणि तो कोहळा कापा आणि म्हणा की मी काळूआईच्या शिपायांना हा कोहळा अर्पण करत आहे, त्यांनी यावरती संतुष्ट व्हावे. यानंतर ओटीचं जे पण साहित्य तुम्ही घेता, फक्त त्यामध्ये हिरवा ब्लाऊज असावा. मग त्यात बांगड्या आल्या, वेणी आली, सुपारी आली, हळकुंड आलं, खोबरं आलं, जे तुम्ही घेता ते सगळं घ्या. मात्र काळूआईला नागिन स्वरूपात पूजण्याची प्रथा असल्यामुळे नागदेवतेला चंदन आणि केवडा याचा सुगंध खूप आवडत असतो. त्यामुळं ओटीमध्ये चंदन आणि केवडा हे अत्तर अर्पण करा आणि काळूआईच्या कपड्याला देखील लावा. त्याचबरोबर ओटीमध्ये पानाचा विडा देखील अर्पण करा. तसेच काळूआईला पुरणपोळ्या आवडतात, म्हणून पुरणपोळ्याचा नैवेद्य, मेथीची भाजी असा नैवेद्य काळूआईला दाखवायचा आहे. तसेच काळूआईच्या पुढं पाच वातीचा दिवा, जे समय असते आपले पाच माती वातीची, हा पाच वातीचा दिवा लावा. आणि पाच वातीचा दिवा लावण्याच्या पाठीमागचं तत्वज्ञान असं आहे की पंचप्राण, आपण आपले पंचप्राण आईच्या चरणी अर्पण करत आहोत. त्या पद्धतीनं पाच वातीचा दिवा लावा. त्याचबरोबर काळूआईला सुगंधी फुलं खूप आवडतात. तुम्ही मांढरगडावरती देखील पाहिलं असेल की तिथं गजरे वाहिलेले असतात. तर निशिगंध, मोगरा आणि सोनचाफा याचा सुगंध किंवा ही फुलं काळूआईला खूप आवडतात. ही सुद्धा आईला अर्पण करा. पाच प्रकारची फळं अर्पण करा. दक्षिणा, पेढे, पंचामृत हे नैवेद्याला ठेवा आणि सुगंधी धूप दीप लावा. त्या पाच वाती दिवामध्ये तूप घाला. आणि काळूआईचे मंत्र तसे पाहिले तर काळूआईचा मंत्र जसं की ओम काळेश्वरी नमः, किंवा दुसरा मंत्र असा आहे की काळू आणि काली यात काही फरकच नाही. म्हणजे दुसरा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता, भरपूर जपू शकता. तसेच या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर घरामध्ये हवन देखील करू शकता. हवन म्हणजे देशी गाईच्या गोवऱ्यासुद्धा तुम्ही पेटवून घेऊ शकता. आणि आता वड, पिंपळ, आंबा, चंदन, उंबर या झाडांच्या वाळक्या काटक्या घेऊ शकता किंवा यातील एका दोन झाडांच्या मिळाल्या तरी घेऊ शकता. यामध्ये कापूर तूप टाकून त्यांना पेटवून घ्या आणि काळे तीळ, तांदूळ यांची आहुती यामध्ये पकडायचं आणि एकशे आठ आहुती टाकायच्या. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा किंवा ओम काळेश्वरी नमः स्वाहा असं करून एकशे आठ आहुत्या द्या. त्या दिवशी कोणाशी भांडण तंटा करू नका.
गोरगरिबांना तुम्ही अन्नदान देखील देऊ शकता, गोरगरिबांना कपडे वस्त्रदान करू शकता, दक्षिणादान करू शकता. लोकांची दिवसभर कसले भांडण तंटा करू नका, काळूबाईच्या नामस्मरणामध्ये दिवस घालवा. आणि विशेष करून या रात्रीची देखील पूजा महत्त्वाची आहे. या दिवशी रात्री देखील पूजा करत असताना पंचवातीचा दिवा लावून या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर सव चोवीस तारखेला रात्री पौर्णिमा लागते, चोवीस तारखेला सुद्धा आपण काळूबाईच्या मंत्राचा जप करू शकता. आणि पौष पौर्णिमा म्हणजे पंचवीस तारखेला देखील भरपूर जप करू शकता. एकंदरच काही की काळूबाई ही भक्तीची भावाची भुकेली आहे, भोळ्या भावाची भुकेली आहे. आता अनेक लोक म्हणतील की तुम्ही जेवढा पण पूजेचा प्रकार सांगितला यातला आम्हाला काही जमणार नाही किंवा काही थोड्या वस्तूच गोळा होतील, तर काही हरकत नाही. आणि शेवटी जर यातलं काहीच नाही मिळालं तरी देखील काळूबाईला हात जोडून सांगा, आई मी तुझं लेकरू आहे आणि मी तुला प्रेमानं नमस्कार करतोय, तुझा विजय असो, तुझ्या विजय उत्सवानिमित्त मी तुला नमस्कार करतोय आई. हे जरी प्रेमानं म्हटला तरी आई पर्यंत पोचतं, कारण आई ही देणारी आहे, घेणारी नाही. हे जे पूजेचे पूजेचे प्रकार मी सांगितलेले आहेत हे केवळ आपल्या भक्तिभावाचं निमित्त आहे, यातून ते करायचं आहे. अन्यथा काळेश्वरी ही देणारी आहे, ती घेत नाही. आणि जर तुम्हाला अर्पणच करायचं असेल तर भोळा भाव अर्पण करू शकता. या पद्धतीनं पूजाविधी करू शकता. पूजेमध्ये अधिक इतरही काही गोष्टी तुम्ही ॲड करू शकता ज्या तुम्हाला माहीत असतील किंवा परंपरागत चालत असतील, करू शकता. दही भात देखील तुम्ही त्या दिवशी घराभोवती टाकू शकता. आणि एकंदरच आनंदी वातावरणामध्ये ही पूजा तुम्ही करू शकता. आणि ही केल्यानंतर खरोखरच आई खुश राहते. कारण पहा, आपल्या संपर्कात एखादा मनुष्य दररोज असतो, वर्षभर असतो, परंतु त्याच्या वाढदिवसाला जर आपण गेलो किंवा त्याच्या घरात जर काही आनंदाचा कार्यक्रम असेल आपण गेलो तर त्याला कितीतरी आनंद वाटतो, कारण वर्षभर त्यानं आपल्यावर एवढे उपकार केलेत आणि या क्षणात ही व्यक्ती माझ्या इथं आली पाहिजे, त्याला किती खुश आनंद वाटतो. तसंच पौष पौर्णिमा हा काळूबाईचा विजय उत्सव आहे. या दिवशी आई मांढरगडावरती वास्तव्यास आली, त्याचबरोबर तिनं लाक्यासुराचा वधही केला आणि तिथून पुढं आपल्याला ही मायाळू प्रेमळ आई मिळाली. आणि म्हणून आपलं सर्वांचं कर्तव्य आहे की आईची विशेष पूजा करणं, नामस्मरण करणं, जप ध्यान करणं आणि हे आपण अवश्य करावं. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.